येण्यासाठीच्या म्हणून ज्या ज्या काही आपल्याला प्रयत्नांच्या पराकाष्ठा कराव्या लागतील त्या आपण करायच्या आहेत. 11 वाजता बरोबर इथून काहीतरी आपल्याला नियोजन येणार आहे. काय नियोजन येणार आहे हे आधी सांगितल्यावर मजा नाही, पण काहीतरी प्रचंड मोठं नियोजन आहे, जे नियोजन आपल्या उद्दिष्टपूर्तीचा रस्ता आहे. त्यामुळे 11 वाजेपर्यंत सगळ्यांनी इथं जमायचं आहे, जे बाहेर आहेत त्यांनी जमायचं आहे. इथं जवळपास आपल्या जेवढे 10, 15, 20 किलोमीटरच्या आसपासची जी गावखेडे आहेत तिथनं आलेला कार्यकर्ता त्यानं घरी आपल्या असलेल्या सगळ्या परिजनांना, नातेवाईकांना, मित्रमंडळींना आपल्या घरापर्यंत निरोप द्यायचा आहे आणि भाकर बोलवायची आहे. ती कष्टाची भाकर इथं कष्ट करण्यासाठी आपल्याला बळ देणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ते आपल्यासाठी अवघड आहे का? आपण देतोच ना. कुठेही आपल्याला एखाद्या दिंडीचा निरोप आला तर आपण लगेच भाकरी, अगदी पुरणपोळ्या तयार करून देतो. इथं आपल्याला पुरणपोळ्या नाही, इथं गोळ्या खायची वेळ येणार आहे. त्यामुळं आपला असलेला भाकऱ्या आपल्या जवळ असणं गरजेचं आहे. ती ही सूचना महत्वाची आहे. परत दुसरं असं का या ठिकाणी जेही काही आपल्याला अन्न येतं, रात्री आपण बघितलं या पुलावरतून जेव्हा सोडत होते त्यावेळेस आपलं शिस्तीचं दर्शन घडलं नाही. तो भात आपल्या पायंदळी पडला पण आपल्या भावंडाच्या मुखात गेला नाही. ही चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं आपल्या सोबतच आपल्या मागच्याला मिळालं पाहिजे ही भावना या ठिकाणी प्रकर्षानं दिसली पाहिजे. आपण देत होता सगळे, पण गर्दीमुळे चुकत होतं. असं नव्हतं की तुम्हाला ते सांडवायचं होतं, तुम्हाला द्यायचंच होतं, घ्यायचंच होतं. तुम्ही काय स्वतःसाठी एवढं घेत नव्हता, आपल्या सोबत आलेल्यासाठी देत होता. पण एक लक्षात ठेवा, आपल्या गाडीमध्ये आलेलाच आपला सोबती आहे असं नाही. इथं आलेले प्रत्येक जण प्रचंड मोठ्या शक्तीनं आणि आविर्भावाने इथं आले, तो प्रत्येक जण आपला सोबती आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी आलेलं अन्न ते जे काय असेल, जे काय येईल, आपण काय इथं जेवणासाठी आलोय का? एकानाही बोलून दाखवले, अनेक बाईट्स लोकांनी दिल्या आहेत. भाऊ एकानाही म्हटलं नाही की आम्ही इथं जेवणाची व्यवस्था आहे म्हणून आलो, आमच्या जेवणाची व्यवस्था करण्यासाठी आम्ही इथं आलोय. हे मात्र त्या ठिकाणी प्रकर्षानं प्रत्येकाला जाणवलं आहे. आता या ठिकाणी असलेल्या रात्रीच्या भूमिकेत आणि आताच्या भूमिकेत बदल असलेले किती लोक आहे का बाबा आता लय झालं म्हणून, असं आहे का? सगळ्यांच्या भूमिका त्याच असं आहे. अशा कितीही रात्री गेल्या तरी आपण या शासनाच्या रात्रीच्या झोपा उडवण्यासाठी इथं रात्री घालवण्यासाठी तयार आहोत. यासाठी सगळ्यांनी एकदा आपले हात वर करा की अजून सगळ्या जोशमध्ये आहे, पूर्ण मागे ट्रॅक्टरवाले जोशमध्ये आहे. हा, काल येताना एका शेतकऱ्याने फार भारी सांगितलं मला, मी ते माईक मध्ये सांगितलं, म्हणजे कांदा नासवला, द्राक्ष सडवली, कापूस भिजावला, आता आमचे कुजले केळ, जळगावचे शेतकरी होता, त्याचे केळ कुजले म्हणजे फळ, आता कुजले केळ कशाचाच कशाला बसाना मेळ, आणि हे म्हणते आता अजून कोणती येणार आहे योग्य वेळ कर्जमाफीची. वा रे वा. आता आमचे झाडावरचे तुम्ही कुजवले केळ, पण आता आमची जर नाही आणली योग्य वेळ तर तुमच्या ढगाला लावलीच कळ म्हणावं. आपण.
आपण काय, आपल्या काय फार गरज आहे का? एक फार चांगला आहे, जिसके जरूरत है कम उसके जमीर में दम. आपल्या जरूरत काय आहे? योग्य सन्मानाचं, आमच्या कष्टाचं दाम, हीच आमची गरज आहे. त्यामुळे आमचा जमीर तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आमच्या जमिनी विकायला लावणाऱ्या भांडवलदारांकडून आपल्याला आपला जमीर विकला जाऊ द्यायचा नाही. जमीर विकला जाऊ द्यायचा नाही म्हणजे काय करायचंय? कुठलीही अफवा आली, कुठलाही चुकीचा निरोप आला तरी या ठिकाणी बच्चूभाऊंच्या वाणीतनं जे शब्द येतील त्याचंच अनुकरण इथं करायचंय. उगाच आपण आपल्या बुद्धीचे अकलेचे तारे तोडायचे नाहीये. कुणी तिकडं परस्पर काही अकला लढवायच्या नाही, काही निरोप येऊ दे, पण बच्चूभाऊच्या तोंडून निरोप आल्याशिवाय आपण आपल्या भूमिका सोडायच्या नक्की आहे. आता या सगळ्या भूमिकांच्या मध्ये ज्या रात्री भूमिका सांगितल्या ते वटवताना काही बांधव दिसले. त्या बाजूला बॅरिकेड्स पोलिसांनी बाजूला केलेले, ते यांनी व्यवस्थित बॅरिकेड्स लावले, त्याच्या खाली जे शेडनेट होतं ते आथरलं. जणू काय घरात आपण दिवसाची सुरुवात करतो अशी नव्यानं सुरुवात उत्साहानं करताना जे बांधव दिसले ना, ही अकलेचे तारे मात्र आपल्याला जागेवर लावायचे आहे. आपण इथून जवळपास ते माझ्या मते 2 किलोमीटरवरती बसलेले आहेत, पण तिथं बसूनही आंदोलनाची धग त्या ठिकाणी दाखवतायत. ही धग आपल्यासाठी महत्वाची आहे आणि ती धग कुणीही पडू द्यायची नाही. आहात तिथं आहेत तसे ती भूमिका आपल्याला वटवायची. कुठली? आंदोलक कर्जमुक्तीचा आंदोलक, आमच्या विमा कंपन्यांच्या मध्ये असलेल्या पैसे काढून आणण्याचा आंदोलक, आमच्या मच्छीमार बांधवांचा आंदोलक, आमच्या मेंढपाळ बांधवांचा आंदोलक, आमच्या त्या दिव्यांग बांधवांचा, ज्यांच्या तोंडून शब्द पडू शकत नाही ते शब्द बच्चूभाऊंनी गेल्या 20-30 वर्षात या शासनाच्या तोंडून वटवले आणि 35 ते 55 शासन निर्णयामध्ये ते शब्द वटवले ना, त्या शब्दांची भूमिका म्हणजे आजचं आंदोलन आहे. जास्त काय बोलणार नाही, पण आहात तिथं आंदोलकाची भूमिका आपल्याला बजवायची आहे. त्या बाजूला जे आपले ट्रॅक्टरचे बांधव आहे त्या ट्रॅक्टरच्या बांधवांची भूमिका फार परखड आहे. ते तर काय कोणाला सोडत नाहीये, कोणाला नाही, आपल्याला नाही सोडत आहे. माझा एक बरोबर आलेला, त्याला अर्जंट घरी जायचं होतं, मला वाटलं तो गेला, पण इथं बसल्यावर फोन आला. ते बोलले ट्रॅक्टरवाल्यांनी सांगितलं भाऊचा निरोप घेऊन ये आणि मग जाय, भले तू प्रहारचा का असेना. वा, याला म्हणतात प्रहारची भूमिका. ये होईना प्रहार की बात. तर मग अशाच भूमिका आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी करायच्या आहे. येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या बांधवांना कळालं पाहिजे की ही भूमिका महाराष्ट्रातल्या त्या शेतकऱ्याची आहे ज्यांना रामटेककडे कूच करायचं सांगितलं आणि इथंच या चौफुलीवर आपला गड बांधला, इथंच आमचा रामटेक तयार करून दाखवला. आता आम्हाला आमचा रामटेक, टेक म्हणजे घेऊन यायचा आहे, रामटेक आपला राम इथंच घेऊन यायचा आहे आणि ते आणण्यासाठी आज का अर्जुन आमच्या सोबत आहे. आपला अर्जुन कोण आहे?
त्यामुळं आपल्याला ज्या भूमिका जसल्या तशा वटवायच्या आहेत. माग पुढं इकडं तिकडं चुकूनही बदलायचं नाही. कुणीही भेटला त्या बाजूला सुनील पाचपुते नावाचा आपला शेतकरी होता, कुणीतरी म्हटलं ह्या शेतकऱ्यांना काय आत्ताच आंदोलनाची गरज होती, कोणी प्रवासी होता. ते म्हटले 5 लाख लोक गेले तेव्हा कुठं आता थोडी थोडी जाग आले, त्यामुळं आमच्या आंदोलनाची कुठली वेळ आहे हे तुम्ही तपासायच्या नैतिक अधिकारात आता राहिलेला नाही. कुणी आम्हाला उपदेशाचे डोस पाजायची गरज नाही. भले ते सोशल मीडियावर असो कुठे असो, प्रत्येकानं बसल्या बसल्या इथं रेंज येणार नाही बहुतेक, काहीतरी गडबड आहे इथं आमच्या, थोडं त्या बाजूला जाऊन उत्तर देऊन यायचं. त्यामुळं त्यांनी इथं जामर लावलंय, आपण त्यांचं जामर कसं तोडायचं आपल्या आपल्या बुद्धीनं ठरवायचं आहे. सगळीकडे किल्ला लढवायचं, सगळ्याच ठिकाणी सोशल मीडियावरती सगळीकडं आपला किल्ला लढवताना तुम्ही दिसले पाहिजे. प्रत्येकाकडे आहे ना ते सोशल मीडियाचं हत्यार आहे ना ते मोबाईल, मग ते उगाच डाटा इकडे तिकडे वाया न घालवा. जिथं जिथं पेजवर युद्ध चालू आहे, चालू आहे बघितलं ना तुम्ही, तिथं जे जे आपल्याला नैतिकतेचे धडे पाजळणारे आहे ना त्यांना आपल्या आपल्या परिसरातल्या आत्महत्या केलेल्या बांधवाचा ऍड्रेस पोस्ट करा, बाकी काहीच करू नका. प्रत्येकानं आपल्या आपल्या परिसरातल्या जो बांधव आहे ज्याच्या घरी आपल्या दिवाळी साजरी होऊ शकत नाही, कधीच नाही होऊ शकत, त्याच्या मृत्यूनं तिथं इतका अंधकार झालेला आहे, त्या बांधवाचं नाव आणि ऍड्रेस पोस्ट करा. तिथं जाईल त्याच्या घरच्याला ते नैतिकतेचे धडे तू पाच म्हणावं. सोशल मीडियावर बसून बसल्या बसल्या घरी उशीला खाली डोकं लावून नको आम्हाला ते नैतिकतेचे धडे बाजून हे असं जाणार. पण शब्द तेच असले पाहिजे, कुठले आपल्या असलेल्या संघर्षाचे शब्द असले पाहिजे, विनंती करतो. आणि सूचना एवढीच आहे, 11 वाजता इथनं आपल्याला ज्याही सूचना येतील त्या सूचनाचं पालन करायचं आहे. त्या सूचना काय उगाच सांगून मजा नाही. भाऊंनी काहीतरी 2-3 सिग्नल कालपासून दिलेले आहे. भाऊंनी काल रेल्वेचं सांगितलंय, विमानतळाचं सांगितलंय. आज रेल्वे आणि विमानतळाकडे बोट असू शकतं, भाऊच्या डोक्यात दुसरंही काही असेल, सांगता येत नाही. हा बरोबर आहे का नाही? काल रामटेक सांगितलं.